भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी हे एका कार्यक्रमात नागपूरचे आमदार मोहन गोपाळराव मते यांच्याबद्दल बोलताना थकले नाहीत. त्यांनी मोहन मते यांचे इतके कौतुक केले आहेत की पुढील येणाऱ्या काळात देखील मोहन मते यांची जागा कोणीच घेणार नाही. तर पाहुयात काय म्हणाले आहेत नितीन गडकरी.
मोहन मतेंचं विशेष रूपाने अभिनंदन करायचं आहे की मी यावेळी निवडणुकीच्या काळामध्ये उमरेड रोडच्या दोन्ही बाजूला, म्हणजे ताजबागपासून सरळ इकडे त्या प्रभागात फिरलो आणि ते NITचे ट्रस्टी असताना त्यांनी 100 कोटी रुपयाचे कॉन्क्रीट रोड, ड्रेनेजची सिस्टीम करून अतिशय या अनधिकृत लेआउटमध्ये चांगले रस्ते बांधले. याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. देवेंद्रजींनी मेडिकल करता 600 कोटी रुपये केवळ दिले नाही, तर मेयो हॉस्पिटल करताही 1000 कोटी रुपये दिले. आज दोन्ही पण हॉस्पिटल आपल्याकरता अतिशय अत्याधुनिक होत आहेत आणि आजच मी एम्सची पण रिव्ह्यू मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये अनेक सुधारणा कशा करायचा याचा प्लॅन तयार केलेला आहे, जेणेकरून आपल्या इथे वैद्यकीय सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, रस्ते चांगले असले पाहिजे, विजेची व्यवस्था असली पाहिजे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. मला अतिशय आनंद आहे की आपल्या योजनेमध्ये आपण दक्षिण नागपूरमध्ये अनेक पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि मोहनजींनी एक डबल डेकर टाकी पण बांधली आहे. आणि मला विश्वास आहे की पुढल्या 4 महिन्याच्या आत दक्षिण नागपूर टँकर मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं चांगलं काम पिण्याच्या पाण्यामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी मोहनजी आणि प्रवीण दटकेच्या आग्रहाखातर विकास कुंभारे तिघं माझ्याकडे आले आणि कमाल टॉकीज चौकापासून ताजबागच्या पलीकडे जवळपास 1200 कोटी रुपयाचा उड्डाणपूल आपण NHIतून मंजूर केला. आणि माझा प्रयत्न आहे की ऑक्टोबरच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधी त्याचं उद्घाटन आपण करण्याचा प्रयत्न करू. इकडे वाडीचाही पूल पूर्ण होतो आहे, रविनगरचाही पूल पूर्ण होतो आहे आणि हा जर पूल पूर्ण झाला तर नक्कीच मला विश्वास आहे की दक्षिण नागपूरमध्ये येणाऱ्याकरता अजून सुविधा प्राप्त होणार आहे. आज मोहनजी, देवेंद्रजींनी 684 कोटी रुपयाचं अतिशय सुंदर स्टेडियम आपल्या छिंदवाडा रोडवर ज्या ठिकाणी आपलं जे स्पोर्ट्स स्टेडियम आहे तिथे सुंदर प्लॅन करून आज मंजूर केलेला आहे. आता तुम्ही आणि मी दोघं मिळून देवेंद्रजींना विनंती करू की रेशीमबाग मैदानाला देखील चांगलं करण्याकरता 400 कोटी रुपये तुम्ही द्या, जेणेकरून आमच्या दक्षिण आणि पूर्व नागपूरच्या मुलांना खेळण्याची उत्तम सोय होणार आहे. एक महत्त्वाची मागणी होती आणि ती मागणी होती मोहनजींची की आपण दक्षिण नागपूरमध्ये मेट्रो आणा. पण त्यांची मागणी योग्य होती, पण मेट्रोचा खर्च 350 करोड पर किलोमीटर आहे आणि पारडीपासून तिकडे जोडणं ह्याचा खर्च बराच मोठा आहे. आपण मोठ्या मुश्किलीने यावेळी सेकंड फेज मंजूर झाली आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे.
पण मी मोहनजींना सांगितलं की तुमच्या याच्यावर आपण मार्ग काढू. आणि मला आज अतिशय आनंद आहे की टाटा कंपनी जी आहे त्यांना त्या टाटा ऑटोमोबाईलचं मी झेकोस्लावियात गेलो होतो, तिथे स्कोडा कंपनीशी आता जॉईंट व्हेंचर करून दिलं. आणि आता आपल्या दक्षिण नागपूरमध्ये आपण पूर्ण रिंग रोडवर ही 24 मीटर आणि 18 मीटरच्या बसेस चालवणार आहे. आणि या इलेक्ट्रिक बसेस ज्या आहे त्या केबलवर नाही चालणार आहे. तर याकरता आता मी टाटाचं जॉईंट व्हेंचर हिटॅची कंपनीशी करून दिलं. आणि ही बस एका बसमध्ये 135 लोक बसतील आणि ही बस बस स्टॉपवर थांबली तर अर्धा मिनिटात एक अशी खाली चार्जिंग मशीन येईल, बस चार्ज होईल आणि 40 किलोमीटर चालेल. आणि अशा बसेसचे स्टॉप देखील डिझाईन झाले आहे आणि 4 ठिकाणी चार्जिंग होईल आणि 49 किलोमीटरवर ही बस चालणार आहे. ही मेट्रोच आहे छोटी आणि या मेट्रोमध्ये अशीच आपण मिहानमध्ये करणार आहे. त्याचा DPR तयार झालेला आहे. त्याला 120 कोटी रुपये NHIमधून पायलट प्रोजेक्ट म्हणून दिले आहे. आणि आत्ताच देवेंद्रजींनी मला सांगितलं की अजून 100 कोटी रुपये ते देणार आहे. त्यामुळे या इलेक्ट्रिक बस जी भारतात पहिल्यांदा होणार आहे हिचा आपण अजून विस्तार करू आणि नागपूरकरांना ही बस म्हणजे वरदान ठरणार आहे. ही बस भारतातलं हे पहिलं प्रोजेक्ट आहे, कदाचित जगातही देखील अनेक ठिकाणी असं झालेलं नाही. आणि ही नवीन टेक्नॉलॉजी आहे. या बसमध्ये जशी एअर होस्टेस असते विमानात तशी बस होस्टेस आहे, एक्झिक्युटिव्ह क्लासची चेअर आहे, सगळ्या बसेस एअर कंडिशन आहे, समोरून जायची व्यवस्था आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूरच्या डिझेल बसपेक्षा तिकीट रेट 30% कमी आहे. आणि ठिकठिकाणच्या मेट्रो स्टेशनला ही बस जोडणार असल्यामुळे एक फीडर सर्व्हिस म्हणून याचा उपयोग होणार आहे. त्याचा प्रोजेक्ट जवळपास फायनल झालेला आहे, जॉईंट व्हेंचर सगळे झालेले आहे. नागपूर महानगरपालिकेचा DPR हा जवळपास पूर्ण झालेला आहे आणि आता लवकरच कदाचित आपण प्रयत्न करू की इलेक्शनच्या आधी त्याचं भूमिपूजन करता आलं तर करू, परंतु हा जो रोलिंग स्टॉक आहे जो स्कोडा कंपनीच्या येणार त्याला जरा तयार करायला वेळ लागणार आहे, तर नक्कीच तोही लवकर करू आणि ही दक्षिण नागपूरकरता फार मोठी सुविधा होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की आज दक्षिण नागपूरमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली, अनधिकृत लेआउटचा विकास झाला. या रिंग रोड करता अनेक वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला, तो कॉन्क्रीटचा रिंग रोड झाला, सिमेंट कॉन्क्रीटचा रिंग रोड झाला. पण आता मोहनजी एकच विनंती करतो की या पुलावर भाजी बाजार नका येऊ देऊ.
नाही तर या रिंग रोडचा पुरा भाजी बाजारच झालेला आहे. आपण महानगरपालिकेतर्फे आणि NIT तर्फे आता 40 मार्केट उभे करतो आहे. तुमच्या भागातल्या जागा तुम्ही शोधा. देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे PWDच्या कॉर्पोरेशनला आता आपण सगळी कामं दिली आहे आणि ही मार्केट दक्षिण नागपूरला आहे, मटन मार्केट, मच्छी मार्केट, फुल मॉल आणि या अशा प्रकारचं कमर्शियल या रोडवरही एक प्रपोजल आहे. आणि हे जर झालं तर आपल्याला मटन मच्छी मार्केट इथं रस्त्यावरच दुकान आहे सगळे, हे एका ठिकाणी राहतील, भाजी मार्केट राहील, फ्रूट व्हेजिटेबल मार्केट राहील, पार्किंग राहील. म्हणजे या रोडवरची जी गर्दी आहे ती थांबेल आणि दोन्ही बाजूला दोन्ही रस्त्यांना जोडणारे कॉन्क्रीट रोड जर झाले तर हा परिसर अतिशय चांगला होईल. मला आठवते, मी ज्यावेळी आमदार होतो तेव्हा इथे 5 रुपये स्क्वेअर फीटने लोकांनी प्लॉट घेतले. लोक हुशार आहेत, अनधिकृत लेआउटमध्ये ग्रीन बेल्टमध्ये प्लॉट विकत घेतले आणि निवडणुकी असले की आमचं तोंड बंद राहते, खरं बोलता येत नाही. मग इथे रस्ता नाही, पाणी नाही. आम्ही जर म्हटलं रस्ता नाही पाणी नाही तर अनधिकृत लेआउटमध्ये घेतलं का झाला प्लॉट, तर वोट देणार नाही. तर आमच्या मजबुरीचा पुरा उपयोग करून आज सगळ्या अनधिकृत लेआउटमधले रेग्युलराईज करून त्याचा आता उत्तमरित्या रस्ते, पाणी, सगळ्या व्यवस्था, पण आता पुढे होत आहे कामा नये. असं जर होत राहिलं तर आपण आता प्लॉट उपलब्ध करून दिले पाहिजे NMRD मध्ये आणि त्या ठिकाणी जर स्वस्तात प्लॉट गरीब लोकांना उपलब्ध झाले तर अनधिकृत लेआउट काही होणार नाही. मला अतिशय आनंद आहे की देवेंद्रजींनी 2 महत्त्वाची पुलं या रिंग रोडवर मंजूर करून दिली आणि आत्ताच PWDच्या अधिकाऱ्यांनाही मी विनंती केली की 4-5 ठिकाणी या रिंग रोडवर रस्ता क्रॉस करण्याकरता स्कूटर, सायकल, सिनियर सिटीजन यांच्याकरता फूट ओव्हरब्रिज नीट बांधा आणि त्याच्यात लिफ्ट पण ठेवा, जेणेकरून दिव्यांगांना आणि सिनियर सिटीजनला लिफ्टने वरती जाता येईल. तर याची पण व्यवस्था करायला त्यांनी मान्य केलेलं आहे. कॉन्क्रीट रोड होणार. आता 40 कोटीचं सेव्हिंग आहे, अजून कदाचित 25-30 कोटी वाचले तर तुमच्या आजूबाजूचे कॉन्क्रीटचे रस्ते चांगले व्हाईट टॉपिंग करून करून घ्या. म्हणजे लग्नामध्ये जावळं उरकवण्याचा कार्यक्रम अनेक ठिकाणी होतो, तसं पुलाच्या कामामध्ये ही कामं होऊन जातील आणि त्याचाही जनतेला निश्चितपणे समाधान मिळेल. आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला, तसाच क्रीडांगणाचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. आपल्या इथे बरेच क्रीडांगणं आहेत, ती विकसित करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. देवेंद्रजींनी 100 कोटी रुपये आपल्याला दिले होते. आज अनेक क्रीडांगणावर आपण लाईट लावलेले आहे, रात्री देखील मुलं खेळतात आहेत. दक्षिण नागपूरमध्ये महानगरपालिका आणि NIT जवळ अशा अनेक जागा आहेत आणि त्या ठिकाणी नक्कीच आपण जर क्रीडांगणाचा विकास केला तर आमचं एक स्वप्न आहे की नागपूर शहरामध्ये रोज 1 लाख मुलं मुली संध्याकाळी 4 वाजेपासून संध्याकाळी 7:30-8 वाजेपर्यंत क्रीडांगणावर खेळली पाहिजे. नाही तर आजकाल मोबाईल घेऊन दिवसभर छोटे मुलं घरात बसले असतात.
आणि म्हणून येणारं जे तरुण नेतृत्व भविष्य घडवायचं असेल तर क्रीडांगणाचा विकास झाल्यामुळे आपण चांगलं करू आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रात कमीत कमी 2 स्विमिंग टँक चांगले झाले पाहिजे. आणि म्हणून मोहनजींनी बऱ्याच गोष्टी, एक तर या बस सर्व्हिसमुळे मेट्रोचे जे प्रश्न आहेत तोही सुटला, उड्डाणपुलामुळे प्रश्न सुटला, अनधिकृत लेआउटमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते झाले, 24 तास पाणी उपलब्ध होण्याकरता पाण्याची पण व्यवस्था झाली, अनधिकृत लेआउटमध्ये अनेक लोक रेग्युलराईज झाले. गेल्या अनेक वर्षात जी कामं होऊ शकली नाही ती कामं या वर्षात त्यांनी केली, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा विश्वास आमच्या सगळ्यांवर आहे आणि खरं म्हणजे या कामाचं श्रेय तुम्हाला आहे, कारण तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं नसतं आणि ही संधी मिळाली नसती तर ही कामं नसती झाली, फक्त engineering college, B.Ed college आणि D.Ed कॉलेजची दुकानं उघडली असती. पण आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि मोहनजीची पण शिक्षण संस्था नाही, माझी पण नाही, देवेंद्रची पण नाही, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आपला विकास करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. चांगले बगीचे असले पाहिजे, चांगले खेळाची मैदानं असली पाहिजे, 24 तास पाणी मिळालं पाहिजे आणि या शहराचा उत्तम विकास होऊन हे शहर भारतातलं सुंदर आणि स्वच्छ शहर झालं पाहिजे. या विचाराने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देवेंद्रजींनी, मी, मोहनजींनी, आमच्या नगरसेवकांनी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला त्यामुळेच ही कामं होऊ शकली. याबद्दल मी दक्षिण नागपूरच्या जनतेचंही मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.